जाळी काढून आल्याच्या नंतर असं खायला भेटतंय आपल्याला. तर चला परत एकदा आहे ना नदीवरती येऊन पोहोचलोय. मासे आहे ना दुपारच्या टायमिंगमध्ये लय मासे येतात वरती, चिलपी जास्त करून. तर आता दोन तीन पिशवी आहेत, बाकीचं रोजच काय देऊ जास्त करून, मग तो पाण्यात नाही येईन. वजं आहे ना ते वजं कमी होईन या साईडने चालायला. तर चला देऊ त्याचे काय सायमन. आणि बाकीचं आम्ही तिघ जण आहे ना वरतनं चालून येतोय.
लय जड आहे त्या पिशव्या. तर रोहिदास येईन टुपवरती घेऊन त्या साईडला. बघ किती वजन दिलंय.
तर चला आता आता आहे ना आम्ही चालत येतो या साईडने. तर चला अजून सुद्धा आहे ना बऱ्याचशा लांब जायचंय, तिकडे खालच्या बाजूला जायचंय. आज थोडं आहे ना पुढं जायचंय उगाच थोडं. तर चला रोहिदास सुद्धा आलंय बघा इथं. पाण्यामधनं आहे ना वज टुपावरती चांगलं सोपं येते, त्याच्यावरती नाही तर आहे ना इकडून डोक्यावर घ्यायचं म्हणलं ना तर लय वज आहे ते, त्याच्यामुळं पाण्यातनंच दिलं त्याच्याजवळ. तर चला आता चाललोय आम्ही. तर बघा इथंच आजच्याला थांबणार आहे. तर एवढ्या जागेमध्ये ना आपल्याला सावली बनवायला लागणार आहे पहिले. तर दोन तीन काठे आणू आणि ते राहू. मग पिंकी आणि शालू इथं बस आणि बारकी सुद्धा आहे. सावलीला आणलंय फक्त आहे ना लाकडं आणू दोन तीन, मग इथं चांगली सावली होणार
तिथं सावली बनवत्यात बघा. सावली तर झाली बघा, केली आम्ही सावली.
आहे का पिंकी?
हा राहून दे आता तसंच.
तर बघू शकताय सावली तर झाली आणि इतकं ऊन सुद्धा लागायला लागलंय ना, त्याच्यामुळे पहिले तर सावली बनवून घेतली. एवढ्या जागेमध्ये चांगला वाळूचा ढीग आहे आणि एकदम स्वच्छ जागा आहे मेन म्हणजे. तर इथंच आहे ना मासे आपण आणून देऊ या दोघींजवळ, मग पिंकी बनवून कालवून सुद्धा. आणि आम्ही आहे ना इथंच मासे पकडणार आहे. बघा तिकडे रोहिदास गेलाय, आता मी सुद्धा जाणार आहे. कपडे चेंज करून घेतो पहिले तर, मग जातोय लगेचच मी. आणि इथून पुढे आहे ना आता पिंकी आणि शालूच दाखवतील. तर चला आता थोड्या वेळाने येतोय मी मासे पकडूनच डायरेक्ट, भेटायला तर पाहिजे ना.
बघा सावली मस्त झाली इथं, आम्हाला बसता येईन इथं. आणि वारा तर लयच आहे बघा. मी आता भात घालून घेणार आहे. लवकर आज भात नाही केला.
न वारा तर आता सगळं बंद झालाय. पाणी तर इथं खा जवळ नाही, तिथं खाली होतं. मग शालूनीच आणलेलं ना शालू,
हा, मी तिथं गेलते खाली पाणी आणायला, मग घेऊन आले पाणी तिथून. तिथं वाट पण नाही जायला पाणी आणायला.
तरी तशीच गेलती ना.
हा,
समंताला घेऊन बसलेली मी आणि मग तिला पाठवली पाणी आणायला. वा कशी <laughs>
चॉकलेट खाते ती.
सोडत नाही ती तिला मम्मीला. मग आज पाठवली तिथं पाणी आणायला. भात तर झालाय आता आणि आम्ही बसलोय सावलीला. बघा
आपण दगड खेळू.
ही बघा Samanta. Bye bye
आता कसं?
<laughs> bye bye करते बघा कशी. यो इथं भात झालेला आहे आमचा. हे बघा आता फक्त कालवणाची वाट बघणार आहे. या साईडला गेल्यात पण इथून काही दिसतच नाही, तिकडं खाली गेल्यात वाटतं. आल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. बघा आल्यात आता. आता तर घ्यायला लागतील मासे कालवणाला. मासे आणायला चालली शालू. हम्म शालू आली बघा खवले घेऊन. आज खवल्याचं कालवण बनवणार आहे आम्ही. बघा शालू लागली साफ करायला मासे. तिलाच सांगितलं आज, तू करशील ना शालू साफ मासे?
हा, साफ कर.
लसूण मी ठेवल्यात तिथं सोलून आणि माझ्या मांडीवर समंता बसली, त्याच्यामुळं मला काही जायला नाही भेटत. मस्त छोटे छोटे पीस कर चांगले. सुरीला धार नाही एवढी ना.
एवढे पीस.
हा तसेच बनव. बघा असे छोटे छोटे पीस बनवायला सांगितले शालूला. भारी म्हणजे तळता पण येईल ना आपल्याला. आपण पहिल्यांदाच तळून बघू खवल्याचा मासा.
बघा किती भारी पीस झाल्यात, छोटे छोटे. आणि मी आज तवा सुद्धा आणलाय छोटा. मासे धुवायला घेतलेत शालूनी कापून. बघा मस्त पीस झालेले आहे त्याचे, पातळ तळायसाठी. मासे झाल्यात साफ करून आणि धुवून पण घेतल्यात. याच्यात कालवण करायला घेतलेत मासे आणि हे तळायसाठी घेतलेत. बघा आज मासे तळणार पण आहे मी, आणि ते पण खवले मासे. सगळ्या तयारीमध्ये आलोय आम्ही आज. आधी मी कालवण बनवून घेते, त्याच्यानंतर मग चूल तर पेटवलेली आहे. बघा चूल आताच पेटवली. हे तळायसाठी ठेवलंय वेगळंच, त्याच्यात थोडं मीठ आणि लिंबू टाकून ठेवू आपण. आणि मसाले पण टाकणार आहे, जे कालवण होस्तवर मस्त लागतील त्याला. त्यात थोडं तेल ओतून घेऊ. तेल काय बारीक बाटली भेटली नाही मला, <laughs> त्याच्यामुळं मोठ्या बाटलीत आणलंय. लसूण तर शिजलाय चांगला, कारण की तेल लय तापलंय. कांदा मिरच्या टाकून घेते लगेच, आणि टोमॅटो घेतलंय टाकून लगेच. कांदा तर शिजलाय, आता पडला असता कढई आता पलटीच झालेली, बरीच पकडली चमचेने, आता नाही होणार. कैरी थोडी टाकू आपण. बघा तेलातच टाकणार आहे कैरी. कांदा मिरच्या टोमॅटो मस्त शिजलाय, त्यात मसाला पण टाकून घेते लगेच. बघा घरूनच मसाला आणलाय, टाकते. आपण मासे टाकून घेऊ लगेच.
चिमटा पण आणलाय, कारण की कढई उतरतानाच नाही येत, त्याच्यामुळं चिमटा घेऊन आलो. तर संग ठेवते चिमटा सुद्धा. कढीपत्ता बघा, कढीपत्ता आणलेला झाडाचा तिथून, तो पण आता टाकून घेते. लिंबू टाकायला सांगितलंय शालूला माशात. गा मी टाकला असता बरं, काय माझं बोट कापलंय हे बघा,
मसाला
त्याच्यामुळं नाही. सगळा मसाला टाकून घेतो.
सगळं टाकू.
हम्म टाक सगळं ते. ते अद्रक लसूण पेस्ट पण आणलंय, त्याने मस्त टेस्ट येते माशांना. कालवण झालंय आता बघा, मस्त शिजलंय. आता तळून घेणार आहे मासे. हे उतरते, हे झालंय कालवण का. तेल तापत ठेवलंय, तर हे मासे पण टाकून घेते. आणि रवा पण आणलाय बघा, त्यात मसाले टाकून घेतल्यात. तर मस्त रवा लावून घेते आधी पहिलं माशांना, मग टाकते त्याच्यात. तेल चांगलं तापलंय, आता तेल मस्त टाकलंय, शेक पण लय लागतंय ते. जाळ थोडीच करू आपण, कारण की ते जळून जात. एक साईडनी तर झालंय, त्या साईडनी पलटी करू आपण आता. करपलं बघा,
तर चला बाहेर सुद्धा येऊन पोहोचले. बघा सगळे आमचे जाळे झालेत काढून आणि आता आहे ना आता पिंकीची रेसिपी चाललेली आहे. मग कालवण तर झालंय, आता आहे ना फ्राय चाललेले आहे पिंकीचे. खवले मासा आहे आणि खवले माशाचे चवीला तर एक नंबर असा तो आणि तळून तर जबरदस्त लागणार आहे. तर आता आहे ना थोड्याच वेळात झालंय ना पिंके, किती राहिलं?
हा झालंय ना. हा हा तीन झाल्यात पीस आणि हे आता एकदमच टाकले सगळे.
एक निम्म झालंय ना आणि निम्म हा तर निम्मे झाल्यात आणि आता निम्मे पीस राहिल्यात. तर तितके झाले ना तर मग आपण इथंच जेवायला बसू. आणि बघा सगळे या साईडला आहे ना रोयदास आणि मी सुद्धा निघून आलोय पाण्यामधनं. बरंच सायमन आहे आजच्याला आहे ना, पाण्यामधनं गेलो नाही तर इथनंच आता घेऊन जायचंय, डोक्यावरती वज व्हायला लागणार आहे. तर बघू आपण पहिलं तर जेवून घेऊ, त्याच्यानंतर मार्केटला सुद्धा जायचंय. तर चला आता पिंकी बनवते ना ते तुम्हाला दाखवतोय. पिंकी किती वेळ लागेल अजून?
होय ना आता दोन मिनिटात.
निम्म राहिलंय, सहा पीस दिसतात अजून आणि ते झाल्यात ना.
हा हे मस्त झाल्यात बघा, एकदम कडक झाल्यात बघा.
हम्म, कडक ना एकदम. तर कालवण सुद्धा बघा पातळ कालवण बनवून घेतलं इकडं आणि एकच नंबर. असं काय आहे ना जाळे काढून आल्याच्या नंतर असं खायला भेटतंय आपल्याला, मजा येणार आहे. माशाचे बघा एकदम जबरदस्त फ्राय झाली, आता काढून सुद्धा घेते पिंकी. आता इतक्यातच आहे ना जेवायला बसायचंय, भूक लागली भरपूर आणि आता मार्केटला सुद्धा जायचंय आपल्याला.
बघा मस्त कडक झाल्यात
दाखव इकडं
हे बघा.
बघा एकच नंबर. हे असं घेतलंय फ्राय बनवले आणि बघा एक खवले मासे आणि खवले मासे सुद्धा असे घेतलेत पिंकीने बनवून आणि त्याच माशाचं कालवण सुद्धा आहे आणि सुक्क सुद्धा आहे, म्हणजे तळलेले मासे. तर चला आता सगळं झालंय, फक्त आहे ना आता जेवायला बसायचंय.
हो
बघा इथं बसलोय आम्ही. दे चल पिंकी वाढून आता पटापट.
हा देते ना.
बराच उशीर झालाय आता, कारण तर मार्केटला सुद्धा जायचं आहे आणि रोजच अशी घाई असते, कारण तर उशीरच होतोय मासे पकडायला ना.
हे
पाण्यामध्ये जा गेल्याच्या नंतर निघायला ना तीन चार अशा वाजतातच, मग तितका टाइम होतोयच. आणि तिथून पुढं जेवायला मग अजून सुद्धा उशीर होतोय. तर आता जेवून घेतोय. भाकरी सुद्धा आणल्यात ना, बा पिंकीने भाकरी सुद्धा आणल्यात.
हा, तांदळाच्या भाकरी आणल्यात.
आणि त्या साईडला ना जरा जास्त सावलेत, त्याच्यामुळे काही बरोबर दिसत नाही.
लय काळ दिसत असेल ना. <laughs>
हा
हे बघा भाकरी.
बघा पिंकीच्या हातात फक्त भाकरीच दिसत असेल. तर चला दे चल पाटक्याने. बघा खवले माशांचं कालवण बघा. तर आता कालवण तर वाढून घेतलंय आणि हे सुके मासे भाकरीवर जाणार आहे ना, कारण तर भांडे नाही ना, भांडी नाही त्याच्यामुळं भाकरी संग सुके मासे खायच्यात आता तळलेले फ्राय केलेले.
हा, भाकरीवरती
तर चला पटापट आहे ना जेवून घेऊ आपण, जास्त काय दाखवायला जमत नाही तरी सुद्धा दाखवतोय बघा. आता मी सुद्धा आहे ना तिथं जाऊन बसतोय जेवायला. बघा इथनं आहे ना आता सगळेच दिसतात चांगले. तर चला आता जेवायला बसतोय आम्ही. ताट सुद्धा आले वाढून बघा माझं. तर चला आता या जेवायला, आम्ही सुद्धा जेवायला बसलोय. आता आहे ना घाय करायला लागणार आहे पाटक्याने, निघायचंय, कारण तर आजच्याला आहे ना जास्तच वज आहे. इथून सुद्धा अजून बऱ्याच लांब जायचंय तिकडं गाड्यांपासून. जाळे आहेत आणि टुपा सुद्धा आहेत. मासे तर आलो ठेवून पाण्यामधूनच जाऊन त्या साईडला जवळच मागच्या वेळेस ठेवलेले ना तिथंच ठेवून आलोय.
घरी पाहिजे.
तर चला आता जेवून घेतोय आणि पटापट. तर चला आमचं आहे ना आता जेवण सुद्धा झालंय आणि उरकलंय सगळं. आता आहे ना पिशव्या सुद्धा बघा इतक्या पिशव्या आहेत मोठ्यांल्या, या दोन, तिकडे एक पिंकी जवळ, आणि इतकं सामान घेऊन जायचं आता गाड्यांपासून. तर गाड्या आहे ना बऱ्याचशा लांब आहेत तिकडं, एकदम शेवटला आहे तिकडं, झाडं दिसतात तिकडे आहेत गाड्या, तर तिथपर्यंत आहे ना जायचं आता. घ्या पिंके चला पाटक्याने उरकून. तर चला आता आहे ना गाड्यांपाशी सुद्धा येऊन पोचलोय. आणि आता आहे ना मासे काढून घ्यायच्यात पहिले, तर मासे तिथं आणून ठेवल्यात. आणि बघा जाळी इतकी आहेत ते सुद्धा आहे ना पिशव्या लावून घेऊ आता आपण पाटक्याने. तर चला आता मार्केटलाच भेटू, जास्त काय दाखवायला जमायचं नाही आजच्याला आहे ना जरा जास्तच उशीर झालाय, पाच वाजल्या डायरेक्ट.
असला
आणू आता तिथं ठेवलं ते, आणि जास्तच उशीर झालाय आजच्याला.
भिजवणार आहे मासे तुम्हाला. बघा मासे.
अजून एक गांजो आहे. तर बघू शकताय मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. आता आहे ना मासे घेऊन जायच्यात खाली तिकडं, कारण तर गिऱ्हाईक सुद्धा आहे. आणि चला आता जाऊ पहिलं तर मासे घेऊन.
ये
आणि तू काय करायचं?
याला मोठे मोठे असतात.
तर आता आहे ना मासे देऊन आलोय खाली. तर आई, पिंकी, शालू, आई इतक्या तिघी जणी खपवत्यात. तर आम्ही बसलोय आता. तर चला घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. आणि बघा आले बरोबर आहे ना, नळाला पाणी सुद्धा आलंय. आणि आता आहे ना पिंकी भरायचं काम करते आता. बघा इथं शेजारीच नळ आहे आणि नळाला पाणी सुद्धा आलंय नेमकंच. तर मार्केटला काही जास्त दाखवायला जमलं नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.